माझं नाव साक्षी आहे. माझं वय आता तेवीस आहे. मी बी कॉमच्या थर्ड इयरमध्ये शिकत आहे. माझ्या घरी वडील आहेत, जे जॉब करतात. आई तशी हाऊस वाईफ आहे आणि मोठा भाऊ आहे, तो दुकान बघतो. मी मात्र फक्त कॉलेज ते घर एवढंच करते. मला बॉयफ्रेंड नाही, पण स्वतःला शांत स्वतःच करते. जसे मुलांना संभोग करू वाटत तसंच मुलींना पण संभोग करू वाटत. यात काही मुली बाहेर जाऊन करतात तर काही माझ्यासारख्या स्वतःला स्वतः योनीमध्ये बोटे घालून शांत करतात. मला आठवत आहे, मी दहावीला होते तेव्हा एक मूवीमध्ये संभोग सीन होता, तो पाहून मला तस संभोग करू वाटत होत खूप. पण त्यावेळी काहीतरी वाईट होईल अशी भीती वाटायची. नंतर शाळेमध्ये मुलींचा बोट घालून शांत कस व्हायच हा विषय ऐकला, तेव्हापासून बोटे घालून शांत करायला सुरू केलं. नंतर कॉलेजमध्ये जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा त्यावर पोर्न व्हिडिओज बघून संभोग करायची इच्छा इतकी होत गेली की आता कंट्रोल करणं खूप अवघड झालं होत. काही काळाने माझ्या मावशीचा मुलगा राजन आमच्या घरी आला होता. मी खूप वर्षांनी पाहिल होत त्याला. त्याला पाहून मी काही वेळासाठी विसरून गेले की तो माझा भाऊ आहे. माझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठा होता तो, त्यामुळे मला त्याला दादा बोलायला लागायचे. तो जॉबसाठी आमच्या इथे आला होता आणि एक महिना इथेच राहणार होता. तो आला त्यानंतरचे काही दिवस खूप नॉर्मल होते, पण कॉलेजमध्ये जेव्हा मैत्रिणी त्यांच्या बॉयफ्रेंड सोबतच्या संभोग स्टोरी सांगायच्या तेव्हा मला राहवत नव्हत. जॉबवरून राजन कधी कधी लवकर घरी यायचा. बाबा आणि दादा दिवसभर जॉब आणि दुकानमुळे बाहेर असायचे, त्यामुळे घरी मी, आई आणि राजन असायचो. हळूहळू आमच्यात गप्पा गोष्टी होऊ लागल्या. मी त्याच्याकडे अगोदरच आकर्षित होते. एके दिवशी मी राजनला फोनवर बोलताना ऐकल. फोनवर समोर कोण होत माहिती नाही, पण राजन बोलत होता, आपण अस करू तस करू, तू माझा तोंडात घे, मी तुझी चाटतो. त्याच बोलणं ऐकून मला पाणी सुटलं. मी बाथरूममध्ये जाऊन बोटं घालून शांत झाले. रात्री मी विचार केला की आजकाल कोणी कोणालाही घेऊन संभोग करू शकत, तर मी राजनबद्दल का विचार करू नये? मी दुसऱ्या दिवशीपासून राजन समोर असं वागू लागले की त्याला माझे बॉल, बॉलची गल्ली आणि मागून बम दिसली पाहिजे, तो पाहायचा हे मला पहिल्या दिवशीपासून समजलं होत. असेच काही दिवस गेले, पण पुढे काय होत नव्हतं. एक दिवस झालं असं की मी दुपारी बसले होते. घरी कोणी नव्हतं. आई पण पाहुण्यांच्या लग्नाला गेली होती. गरम होत होतं म्हणून मी गाऊन घातला होता. जेवण झालं होत म्हणून घरातच फिरत होते. खिडकीपाशी आल्यावर मला खिडकीतून राजन येताना दिसला. मला कस काय सुचलं काय माहीत. मी माझ्या रूममध्ये गेले आणि बेडवर उलटी झोपले आणि तेही गाऊन मागून वर करून. माझी अर्धी नेक्कर आणि अर्धी बम दिसल अशी. त्यात बेड पाशी एक आरसा आहे, त्यात दरवाजा दिसतो. राजन बाहेरून मला आवाज देत आला. मी पण त्याला रिस्पॉन्स दिला नाही. तो माझ्या रूमच्या दरवाजापाशी येऊन थांबला. मी उलटी झोपलेली, त्यात माझी मागून बम आणि नेक्कर दिसत होती. तो तिथेच थांबून मला पाहत होता हे मी आरशात पाहत होते. त्याने मला एकदा आवाज दिला, पण मी गाढ झोपेत आहे असं नाटक केलं.
तो तिथेच थांबून पॅन्टवर त्यात सामान चोळायला लागला. त्याने परत मला आवाज दिला, पण मी काय हालत नाही पाहून तो जरा जवळ येऊन उभा राहिला. मला निरखून पाहू लागला. त्याने त्याच्या पॅन्टची चैन खोलली आणि त्यात सामान बाहेर काढला. जसा त्याने त्यात सामान बाहेर काढल तस माझी हॉट बेड जोरात झाली. तो त्यात सामान हलवायला लागला. त्याला हलवताना पाहून माझी योनी ओली झाली. मी एवढ्या पटकन उठले की त्याला त्यात सामान पॅन्टमध्ये टाकायला वेळ भेटला नाही. त्याला एवढा घाम फुटला की काय सांगू. त्यात मला सुचत नव्हतं की काय करू. राजन मला परत सॉरी सॉरी म्हणत रूमच्या बाहेर गेला. मी बेडवर बसले. विचार करायला लागले की इथपर्यंत आले, आता पुढे काय? खूप विचार केल्यावर सुचलं. मी त्याला बाहेर बोलवलं आणि नॉर्मल बोलायला लागले. राजन घाबरत घाबरत माझ्या जवळ आला. मी त्याला विचाराल, तू काय करत होतास? यावर तो बोलत होता, अग जाऊ दे, सोड ना ते. मी त्याला बोले, जर तू नाही सांगितलं तर मग मी आई बाबांना सांगेन. असं म्हणल्यावर राजनची फाटली होती हे त्याच्या चेहऱ्यावरून दिसलं. त्याला बोलायला सुचत नव्हतं. मी उठले, दरवाजा लावला, खिडक्यांचे पडदे लावले आणि परत त्याला बोले, सांगतो की नाही सांग, मला राग नाही पण तू रागाला आणू नको. यावर मग राजन बोला, तुला अर्धी उघडी बघून मला कंट्रोल नाही झाला आणि मी हलवायला लागलो. यावर मी त्याला विचाराल, हलवताना काय विचार करत होतास? माझं हे बोलणं ऐकून राजन थोडा शांत आणि मोकळा झाला होता. तो बोला, संभोगचा विचार करत होतो. मी राजनच्या जवळ बसले. त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाले, करशील? हे बोलून मी त्याला बोलू दिलं नाही. त्याच्या ओठांवर ओठ ठेवत किस करायला लागले. तो किस करून घेत होता पण मला थांबवत नव्हता. हळूहळू त्याने माझ्या केसात हात घालून किस करायला चालू केलं. मी त्याच्या मांडीवर बसले, दोन्ही बाजूला पाय टाकून एकमेकांना किस करत. त्याने माझे बॉल चोळायला सुरुवात केली. बॉल चोळल्यावर मला मज्जा वाटू लागली. त्या बॉल दाबण्याची मज्जा घेऊ लागली होती मी. त्याने किस करायचं आणि बॉल दाबायच थांबवलं आणि माझा टी शर्ट काढला आणि बॉल तोंडात घेऊन चोकू लागला. नंतर जिभेने खेळायला सुरुवात केली. आता मला खाली उतरवलं. माझा टी शर्ट आणि ब्रा घेतली आणि माझ्या हाताला पकडून मला माझ्या रूममध्ये घेऊन आला. माझी नाईट पॅन्ट काढली. मी माझ्या काळ्या निक्करमध्ये त्याच्या समोर उभा होते. त्याने मला काही सेकंद पाहिलं आणि बेडवर झोपवलं. राजन माझ्या बाजूला येऊन झोपला आणि बॉल तोंडात घेऊन चोकू लागला. त्याने त्याचा एक हात निक्करच्या आत टाकला आणि माझी योनी चोळायला लागला. त्याने परत बॉल चोखायला सुरुवात केली आणि योनीवर बोटं फिरवायचा आणि आत घालायचा. मी त्याच्या केसात हात फिरवत मज्जा घेत होते. माझी योनी खूप ओली झाली होती. राजन जेव्हा बोटं आत बाहेर करत होता तेव्हा पचपच आवाज यायचा.
त्याने लगेच पटापट कपडे काढले. त्यात सामान पेंटमधून बाहेर दिसले. जाड नाही पण लांबच होतं त्याच. मी त्यात सामान हातात घेतल आणि त्याला थोडा वेळ हलवल. त्याने मला थांबवलं. मला बेडवर झोपायला लावलं. बाजूला असणारी उशी घेऊन माझ्या बम खाली ठेवली. त्याने माझे पाय फाकवले आणि त्याच्या जिभीने माझ्या योनीची एक एक बाजू चाटायला लागला. एका पाकळीवरून जीभ फिरवत दुसऱ्या पाकळीवरून खाली जीभ हाणायचा. मला भारी वाटत होत. असं करत त्याने माझ्या योनीच्या मधल्या भागात जीभ टाकून चाटायला लागला. मग तर मी सरळ ढगात गेली. राजन जोरात चाटायला लागला. मध्येच त्याने त्याचा अंगठा माझ्या दाण्यावर ठेवला आणि त्याला चोळायला लागला. मग तर माझं पाणी वाहू लागलं. मला लघवी आली. त्याला थांबवलं आणि लघवी करून आली. मला त्याने परत बेडवर झोपवलं. अजून एक उशी घेतली आणि माझ्या बम खाली ठेवली आणि थोडा वेळ माझी योनी चोळली. हे सगळं झाल्यावर मी त्याला बोले, मी अगोदर नाही केल त्यामुळे जरा सांभाळून कर. यावर तो बोला, काळजी करू नको, फक्त दुखायला लागल की सांग. एवढं बोलून त्याने त्यात सामान माझ्या योनीवर ठेवल आणि घासू लागला. हळूहळू आत टाकायला सुरुवात केली. त्याचा अर्ध सामान आत गेल. मला दुखायला लागलं तर मी त्याला थांबवलं. राजन थांबला. थोडं थांबून त्याने परत त्यात सामान बाहेर काढल. त्याला कळलं की अर्ध घालायच आहे. मग त्याने अर्ध सामान माझ्या योनीमध्ये घातल आणि आत बाहेर करायला लागला. वेगळीच फिलिंग येते मुलांचा नागोबा बिळात आत गेल्यावर. तो प्रत्येक वेळी थोडा थोडा आत टाकायचा. माझं दुखत नाही पाहून मग तो पूर्ण आत बाहेर करू लागला. काही दणक्यानंतर तो थांबला. त्याने त्याचा नागोबा बाहेर काढला. माझ्या बम खालच्या उशा बाजूला करून बेडवर त्याला एक टाकली आणि मला एक. मला त्याने एका अंगावर झोपायला लावलं. मी एका अंगावर झोपले आणि तो मागून मला चिकटला. त्याने माझा एक पाय वर केला आणि मागून माझ्या बिळात त्याचा नागोबा शिरला आणि संभोग करू लागला. त्याने वरून करण्यापेक्षा मला यात मज्जा यायला लागली. सायद सायद दाणादाण तो आत बाहेर करत होता. एवढं घर्षण झालं होत की माझं फायनल पाणी निघणार होत. पण तो थांबला. तो तिथेच सरळ झोपला आणि मलावर त्याच्या नागोबावर बसायला लावलं. मी माझं बिळ पुसायला लागली तर तो म्हणाला, पुसू नको, आत जाताना तुला त्रास होईल. मी त्याच्या नागोबावर बसले. त्याने मला वाकवून त्याच्या मिठीत घेतलं आणि मला बम हलवायला सांगितलं. मी जोरात त्याच्या नागोबावर बसून संभोग करत होते. थोड्या वेळाने माझं पाणी जवळ आलं. मी त्याच्या मिठीतून सरळ झाले अन जोरात योनी घासू लागले राजनच्या नागोबावर. राजन पण माझी बम मागून पकडून घासून घेत होता. शेवटी माझं पाणी आलं. मी राजनच्या छातीवर होऊन राहिले. खूप हलकं हलकं वाटायला लागलं होत. राजन माझ्या केसात हात फिरवत होता. काही वेळाने मी त्याच्या अंगावरून उठले आणि बाजूला पडले. राजन मला बोला, माझं पाणी काढायचं आहे, मगाशीच तुझ्या बिळात सोडणार होतो पण मॅटर झाला असता, तू बेडवर पाय खाली सोडून बस, बाकी काय नको करू. मी पाय खाली सोडून बसली. राजन बेडच्या खाली आला माझ्यासमोर. त्याने माझे दोन्ही बॉल दाबत जुळवले आणि त्या फटीत त्याचा नागोबा घालून घासू लागला.
मला त्यात हे मज्जा येत होती. नंतर तो जोरात घासू लागला. मी माझे डोळे आणि तोंड बंद केलं. त्याने जोरात नागोबा घासला. त्याच पाणी आलं. त्यात सगळं घट पाणी माझ्या तोंडावर उडालं. माझं तोंड आणि बॉल त्याच्या पाण्याने भरलं. त्याने माझे बॉल सोडले. माझं तोंड पुसलं. मी पहिले बाथरूममध्ये गेली आणि तोंड आणि योनी धुवून आली. पण मला चालताना त्रास होत होता. संभोग करताना कळलं नाही, पण चालताना कळलं ते. मी बाथरूममधून आले आणि राजन गेला बाथरूममध्ये. तो येईपर्यंत मी माझे कपडे घातले आणि बेडशीट नीट केली. तो आला, त्याने कपडे घातले आणि आम्ही हॉलमध्ये येऊन दरवाजा उघडा करून बसलो. एकाच सोफ्यावर बसलो, पण चिटकून नाही बसलो, कारण आई कधी पण येणार होती.